नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod येथे भव्य कलाकृतीने साकारण्यात आलेल्या भगवान महावीर स्तंभ आणि प्रवेशद्वाराचे सिल्लोडच्या वैभवात भर पडली असे स्पष्ट करीत प्रत्येकांच्या कायम स्मरणात राहतील असे लोकाभिमुख विकास मंत्री abdulsattar यांनी सिल्लोडमध्ये केली असे गौरवोद्गार माजी मंत्री राजेंद्र दर्डा यांनी व्यक्त केले. सिल्लोड येथील भगवान महावीर स्तंभ आणि प्रवेशद्वारापासून वावरणारा प्रत्येकजण सत्य, अहिंसा हा भगवान महावीर यांच्या संदेशाचे अनुकरण करतील असा विश्वास देखील श्री दर्डा यांनी व्यक्त केला. सिल्लोड नगर परिषदेच्या वतीने सिल्लोड येथे साकारण्यात आलेल्या भगवान महावीर स्तंभ आणि प्रवेशद्वाराचे लोकार्पण त्यांच्यासोबत शांतिगिरी आर्यंदनी स्मारक, महाराज अग्रसेन स्तंभ, श्री कुंथुनाथ भगवान श्वेतांबर जैन मंदिर, अहिंसाद्वार आणि श्री श्री 10 108 सुंदरदासजी महाराज खंडेलवाल चौक बांधकामाचा भूमिपूजन सोहळा माजी मंत्री राजेंद्र दर्डा यांच्या हस्ते तसेच पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री abdulsattar यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी भगवान महावीर स्तंभ येथे आयोजित सभेला मार्गदर्शन करताना माजी मंत्री राजेंद्र दर्डा बोलत होते.
मैंने दोनों ने एक बात का पालन किया है कि कभी फासला इतना भी न बढ़ाए, कभी फासला इतना भी न बढ़ाए कि खुला हो दरवाजा और फिर भी खटखटाना पड़े. तो ये बात हमने।
शहराच्या जडणघडणीत प्रत्येक घटकांचा सहभाग महत्त्वाचा असतो, म्हणून प्रत्येक समाजाला सोबत घेऊन सिल्लोड नगर परिषद प्रगतीच्या दिशेने पाऊल टाकत असून येत्या काळात मराठवाड्यातील सर्वात सुंदर शहर म्हणून सिल्लोडची ओळख निर्माण होईल असे प्रतिपादन मंत्री abdulsattar यांनी या प्रसंगी व्यक्त केले. भगवान महावीर स्तंभ आणि प्रवेशद्वाराचे काम गुणवत्तापूर्ण आणि निर्धारित वेळेत पूर्ण केल्याबद्दल abdulsattar यांनी सिल्लोड नगर परिषदेची प्रशंसा केली.
जागतिक पर्यटक यहाँ से जाते हैं, उन देखने के बाद उनको महावीर भगवान के यहाँ से जो महाराज जी ने बताया हमको कि जो ये प्रवेश द्वार का मतलब प्रवेश द्वार नहीं है, इसमें प्रवेश करने के बाद में आपको परमात्मा के साथ अपनी आत्मा को जोड़ना है और वो जोड़ने का काम उनका जो आदेश है उसका पालन हमारे सिल्लोड शहर में सभी आज के इस प्रोग्राम के लिए आदरणीय राजेंद्र बाबू।
लोकार्पण करण्यात आलेले भगवान महावीर स्तंभ हे 11 लक्ष रुपये खर्च करून उभारण्यात आले असून यासाठी मकराना मार्बलचा वापर करण्यात आला आहे. तर प्रवेशद्वार हे धवलपुरी दगडामध्ये साकारण्यात आले असून यासाठी 30 लक्ष रुपये खर्च करण्यात आले आहे. राजस्थानमधील कुशल कारागीर मजुरांनी ही वास्तू घडवली व पणन अल्पसंख्याक विकास मंत्री abdulsattar यांच्या मार्गदर्शन व पुढाकाराने शहराच्या सौंदर्यात भर घालण्याचे ऐतिहासिक काम सिल्लोड नगर परिषदेच्या माध्यमातून करण्यात आले आहे. या कार्यक्रमास मधुर गायक पप्पू शाली भद्र मुनीजी व मसा प्रज्ञा मनीषी पप्पू प्रणव मुनीजी मसा यांच्यासह वैजापूरचे माजी नगराध्यक्ष बाळासाहेब संचेती, नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, उपनगराध्यक्ष अब्दुल समीर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष अर्जुन पाटील गाडे, जैन संघटनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य गौतम संचेती, सकल मारवाडी महासभेचे कार्याध्यक्ष महावीर पाटणी, महावीर जैन गौशाळेचे अध्यक्ष मनोज बोरा, सकल राजस्थानी समाज सिल्लोडचे अध्यक्ष विनोद मंडलेचा, मुकुंद वालचाळे, सोमनाथ तांबे, धरमचंद मंडलेचा, अनिल लोहाडे, रमेश लाठी, पद्माकर गोसावी, सुदर्शन अग्रवाल, मुकेश खंडेलवाल तसेच केशवराव तायडे, अब्दुल अमेर, प्रभाकर काळे, बंडू पाटील शिंदे, श्रीराम महाजन, देवदास पाटील लोखंडे, श्रीराम पाटील साळवे, राजेंद्र ठोंबरे, दुर्गाबाई पवार, शकुंतलाबाई बनसोड, दीपाली भवर, मेघा शाह, किशोर अग्रवाल, रऊफ बागवान, मनोज जवर, राधेश्याम गुप्ता, सुभाष जैन, सुनील पाटणी, राजाराम पाडळे, विश्वास दाभाडे, शेख सलीम हुसेन, अनिल बोरा, विठ्ठल सपकाळ, नरसिंग चव्हाण, जयराम चिंचपुरे, दारासिंग चव्हाण, नाना पाटील रहाटे, सुधाकर पाटील, दामूअण्णा गावाने, भिक्षण कर्नावट, कौतिकराव मोरे, शांतीलाल अग्रवाल, दुर्गेश जयस्वाल, घनश्याम वर्मा, संदीप राऊत, सुनील पगारिया, राजू गौर, रतनकुमार डोबाळ, डॉक्टर मच्छिंद्र पाखरे, भावराव लोखंडे, डॉक्टर चोरडिया, सुशील जैन, बबलू पठाण, विशाल जाधव, आत्माराम अग्रवाल, संजय पांडे, पंजाबराव चव्हाण, सुशील औस्तवाल, गोविंद लाटी आदीसह सकल राजस्थानी समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक शिवसेना गटनेता नंदकिशोर सहारे यांनी केले. सकल राजस्थानी समाजाचे तालुकाध्यक्ष विनोद मंडलेचा यांनी सूत्रसंचालन तर उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी शेवटी उपस्थितांचे आभार मानले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.